आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे या जयंतीनिमित्त आज मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेला त्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनाकडे त्यांचं स्मारक जे सांगलीतलं स्मारक आहे आणि मुंबईतलं कर्मभूमीतलं स्मारक आहे हे दोन्ही स्मारकं जे आहेत ते महाराष्ट्र शासनानं ताबडतोब पूर्ण करावेत अशी मागणी जी आहे मी करत आहे आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचावा महाएलगा मिळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव सम उपस्थित राहून हा महायालगा मेळावा संपन्न होत आहे या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत त्याचप्रमाणे या मेळावा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे गोपूजन पडळकर असणार आहेत आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके त्याचप्रमाणे स मंगेश ससाणे त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यासार महादेश करणार आहेत या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर रानसाहेबी असतील आमचे महादेव जानकर असतील आम्ही पंकजा पंकजाताईनेही बोलवलेलं आहे त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबांनाही या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि अशा प्रकारे ओ ओबीसीचे सगळे मोठे नेते आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत ते ये करना रहे। चे सगेन ने या मा मेळाव्याच मरक्षण करणार आहेत ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दबार करण्यात एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही सीच्या आरक्षणाला एकीकडे जरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवल्याची भाषणं क कर, करतायत दुसरीकडे जो सगळे स्वयंपाचा हो जी आर आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत ओबीसी नेत्यांना पाडण्याची पाडण्याची भाषा करत आहेत ह्याला सुट्टी नाही त्याला सुट्टी नाही ह्याला शिवी त्याला शिवी हे जे सगळं सुरू आहे ह्या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेचा लाखोंच्या सेकंड होणारा महागाई वेळा आम्ही घेतलेला आहे आम्ही रस्ताची लढाई सुरू केलेली आहे दरांगेंचा उपोषणाला आमच्या सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे आम्हीसुद्धा कुठं कमी पडलेलो नाही आहे त्या ठिकाणी आता येलगाव मेळाव्या आमच्या तर लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत सात तारखेला जरांगी सांगलीमध्ये आहेत आणि अकरा तारखेला आमचा महारागाव मेळावा होत आहे त्या जवांग्यांच्या या शांतता व्हॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महारागा मेळावा होत आहे त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळेल लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतील असतील जतमधले असतील बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी येणार आहेत चाळीस या ठिकाणी नगरसेवक ओबीसींचे आहेत सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीनं या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत त्यामुळं महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल